मावळ तालुक्यातील बंजारा समाजासाठी संत सेवालाल यांच्या मंदिर उभारणी तसेच सभामंडपाकरिता मावळ आमदार निधीतून 51 लाखाचा निधी देण्याची घोषणा आमदार सुनील शेळके यांनी समाज बांधवांना दिली. निमित्त होतं संत सेवालाल महाराजांची 286व्या जयंतीचं. समाजातील प्रत्येकाने हातभार लावला तर तुमच्या स्वप्नातील मंदिर लवकरच मावळात स्थापन करण्यात येईल. यावेळी तालुक्यातील 2 ते 2.5 हजार समाज बांधवांनी हजेरी लावली होती. तर आमदारांनी निधी देण्याची घोषणा करताच बंजारा समाजाने समाधान व्यक्त केले.
रामा, तुम्ही देखील उल्लेख केला, रामाभाऊने सांगितलं की अण्णा, आम्हाला काही देऊ नका, परंतु आमच्या समाजाकरता श्री संत सेवालाल महाराजांच्या नावानं एक भवन उभं राहायला पाहिजे. आणि ज्या वेळेला संत सेवालाल महाराजांचं भवन, एक सभागृह उभं राहील, त्यावेळेला आम्हाला देखील सर्व समाजाला तिथं कार्यक्रम घेता येतील, एकत्रित येता येईल. मी आज तुम्हाला या संत सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगतो आणि जो शब्द देईल तो हाच देतो. उद्याच्या काळामध्ये संत सेवालाल महाराजांचं भवन या मावळ तालुक्यात उभं राहण्याकरता 51 लाख रुपयाची निधी या ठिकाणी आज तुम्हाला आज तुम्हाला या ठिकाणी निधीची जाहीर घोषणा केली आहे, परंतु रामा भाऊ असेल, आमचा हिरालाल असेल, आमचा महादेव भाऊ असेल, सगळ्याच मंडळींना सांगतो, आपण जागा कुठं मिळेल, योग्य जागा कुठे आहे, ती जागा या 8-15 दिवसात, एक महिन्याच्या आत शोधायची. एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला जागा उपलब्ध झाली, त्यामध्ये मी 50 लाख रुपये देत असताना समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा देखील काहीतरी सहभाग असला पाहिजे. प्रत्येकाने जो जे देईल ते घ्या, कुणाला जबरदस्ती करू नका, परंतु ज्याचा प्रत्येकाचा, प्रत्येक समाजातल्या व्यक्तीचा अधिकार माझ्या संत सेवालाल महाराजांच्या भवनामध्ये असला पाहिजे. ते आपलं आहे हे प्रत्येकाची भावना त्या ठिकाणी असली पाहिजे, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
मावळ तालुक्यामध्ये आमच्या समाजाची 2 ते 2.5 हजार लोक आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाले असून दरवर्षीप्रमाणे आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती साजरा करत असताना आम्हाला जे काही मूलभूत सुविधा होते, म्हणजे जेणेकरून आपल्याला <clears throat> सभामंडप आणि सेवालाल महाराजांचं जयंती साजरा करण्यासाठी जे मुबलक जागा उपलब्ध नसल्यामुळे आमचे लोक प्रत्येक गल्लीबोळात असं छोट्या मोठ्या प्रमाणे करत असल्यामुळे आम्ही गेले 8 ते 10 वर्षापासून सातत्याने कलेक्टर असू दे, तहसीलदार असू दे, स्थानिक आमदार असू दे, सगळ्यांशी आम्ही प्रयत्न करून आम्हाला कुठेतरी एक जागा भेटावा आमची एक मूल मागणी असून, तर आज कुठेतरी इथले तालुक्याचे आमदारांनी आज एक आश्वासन रूपात दिलेले आहे की येणारे जे सेवालाल महाराजांची जयंती ही आपल्या जागेमध्ये साजरा करण्यासाठी एक जागा उपलब्ध करून देऊन त्याला लागणारे सभा मंडपसाठी 50 ते 51 लाख रुपये आज जाहीर केलेले आहे. तर ते जो केलेले जाहीर ते पुढच्या वर्षी स्वप्नात येऊन आमचं जो 286वी जयंती, 287वी जयंती आमचे जे स्वतःच्या जागेमध्ये ह्याच्यापेक्षा भव्य दिव्य योजने करायचे.